नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आज गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी नवरात्र उत्सवाला प्रारंभ झालेला आहे. मोठ्या भक्तिभावाने आज घटस्थापना होऊन पुढील 9 दिवस हा नवरात्र उत्सव साजरा करण्यात येणार आहे. शेलारवाडी येथील माता अमरजाई या नवसाला पावणाऱ्या देवीच्या इथे आज आपण आलेलो आहोत. तिची घटस्थापना नुकतीच पार पडलेली आहे. तसेच ग्रामस्थांच्या हस्ते आरतीही संपन्न झालेली आहे. या देवीचा इतिहास व इथून पुढच्या 9 दिवसामध्ये येथे राबवल्या जाणाऱ्या प्रकल्पांविषयी आपण जाणून घेणार आहोत.
अमरदेवी देवस्थान शेलारवाडी ट्रस्ट. अमरदेवी ही स्वयंभू देवस्थान आहे. पांडवांकाली असल्याकारणाने अमरदेवी किंवा अमरजाई हे असे दोन शब्द आहेत. अमरजाई अनेकांच्या नवसाला पावते. या ठिकाणी अनेक गावाचे, अनेक शहरातील लोक आपल्याकडे येतात. कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, सांगली, सातारा, कराड, इकडे बॉम्बे, ठाणा, कल्याण या ठिकाणून, अलिबाग या ठिकाणून बरीचशी मंडळी आपल्याकडं भक्तगण येत असतात. देवीच्या इच्छा त्यांच्या अनेकांनी पूर्ण केलेल्या आहेत, ते पूर्ण झालेले आहेत, लोक येत आहेत. आज नवरात्राचा पहिला दिवस, सकाळी 11:15च्या मुहूर्तावरती घटस्थापना झालेली आहे. देवीचा महाभिषेक झालेला आहे, पूजा झालेली आहे काय आणि ट्रस्टीचे आमचे अध्यक्ष लहूमामा शेलार यांच्या हस्ते संपूर्ण पूजा, घटस्थापना ही झालेली आहे. बाकी इतर ग्रामस्थ मंडळींच्या उपस्थितीत हे सर्व कार्यक्रम झालेले आहेत. नवरात्राच्या 9 दिवसामध्ये आपण धार्मिक कार्यक्रम म्हणजे भजन, कीर्तन, प्रवचन अशा स्वरूपातच फक्त सेवा करतो. दांड्या वगैरे आपल्याकडे कार्यक्रमाचं काही होत नाही.
नमस्कार, मी रवींद्र उर्फ लोमामा साधू शेलार, अमरदेवी देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष आहे. आमचं भाग्य आहे की ही अमरजाई देवी, नवसाला पावणाऱ्या देवीची सेवा करायला भेटते. हे प्राचीन मंदिर आहे. पांडवांकालीन लेणी असल्यामुळे पांडवांना प्रसन्न झालेल्या ह्या देवीचं हे जाईचं वन असल्यामुळं तिचं नाव अमरजाई हे आहे. आम्ही प्रत्येक वर्षी देवीच्या संदर्भामधले कोरीव काम असेल, आता एक आमचं ठरल्या पद्धतीने सभामंडपाचं काम या उजव्या हाताला नवचंडीचा होमाच्या तिथं सभामंडप आम्ही करीत आहोत. तो आमचा एक मानस आहे. ते लवकरच आम्ही एक 3-4 महिन्यामध्ये पूर्ण करणार आहोत. आमच्या इथं देवीच्या आरतीसाठी येणाऱ्या भाविकांचे लाईनीमध्ये आहे, त्या सगळ्यांच्या हाताने आरती घेतली जाते. हा आमच्या ट्रस्टच्या एकमताने विचार घेतलेला असतो. त्यामुळे इथले पंचकोशीतील सर्व भाविक भक्त मोठ्या उत्साहाने, आनंदाने इथे येतात. ही देवी स्वयंभू आहे. या इथं धार्मिक कामं जास्त होतात, दांड्या वगैरे असे काय प्रकार नाही आहे. जसं तात्यांनी सांगितल्या पद्धतीने धार्मिक कामं आणि नवसाला पावणाऱ्या देवीचं पंचकोशीतील सर्व मंडळी सकाळी 6ची आरती असेल, दुपारी 12ची आणि संध्याकाळी 7ची अशा 3 आरत्या होतात आणि ह्या 3 आरत्यामध्ये पंचकोशीतील सर्व भाविक दर्शनाचा लाभ घेतात.
रेश्मा फडतरे, शेलारवाडी.